पालोती दलित वस्तीतील रोड व नालीचे काम निकृष्ट दर्जाचे. लोकप्रतिनिधी हस्तक्षेप करीत असल्याची चर्चा. पालोती ग्रामस्थांचा आरोप.
स्थानिक वर्धा शहरालगत असलेल्या पालोती ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या दलित वस्तीमधील रोड व नालीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे दिसून येत आहे. त्या ठिकाणी वापरण्यात येत असलेल्या गिट्टीमध्ये पूर्णतः मुरूम मिश्रित असून रेतीमध्ये सुद्धा मातीचे प्रमाण असल्याचे स्पष्ट होत आहे. याबाबतची माहिती जाणून घेतली असता गावातील एक लोकप्रतिनिधी या कामात हस्तक्षेप करत असल्याची चर्चा गावकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. परंतु अशा निकृष्ट कामाकडे ग्रामपंचायत प्रशासन लक्ष का देत नाही? त्या होणाऱ्या निकृष्ट कामात कोणता लोकप्रतिनिधी हस्तक्षेप करत आहे? असे अनेक प्रश्न गावकऱ्यांच्या माध्यमातून पुढे येत आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.